तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात खूप मोठा धक्कादायक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता महिपत, प्रिया आणि साक्षी हे तिघेही असतात. तर महिपत प्रियाला धमकी देतो की जर माझी साक्षी या केसमध्ये अडकली ना तर मी तुझा जीव घेईल. तर इकडे प्रिया म्हणते की आता तुम्ही घ्याच जीव, पण त्यावर साक्षी म्हणते अगं तू काय बोलतेस? तर प्रिया म्हणते की माझा नाही, अर्जुनच्या एकदम जवळच्या व्यक्तीचा जीव घ्या, म्हणजे अर्जुन डिस्टर्ब होऊन जाईल आणि साक्षीला यामध्ये अडकता साक्षीला तो यामध्ये अडकू शकणार नाही. तर आता महिपत म्हणतो की कुठल्या व्यक्तीचा? तर आता प्रिया सांगते की सायलीचा, तुम्ही सायलीचा जीव घ्या, जर सायलीचा जीव गेला तर समजा की सा अर्जुन डिस्टर्ब होऊन जाईल आणि अर्जुन डिस्टर्ब झाला की साक्षी काय कोर्टात हारणार नाही केस, म्हणजे साक्षी काय जेलमध्ये जाणार नाही. तर आता महिपत, प्रिया आणि हे सगळे मिळून साक्षी सायलीला मारण्याचा प्लॅन करतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुनला सायली कुठेच दिसत नाही. अर्जुन आता सगळीकडे शोधाशोध करतो. आता तो घरच्यांना विचारतो सायलीला बघितलं का, पण घरचे देखील म्हणतात की नाही. अर्जुन म्हणतो की तिचा फोन, मी खूप फोन केले पण ती फोन उचलत नव्हती आणि आता तिचा फोन स्विच ऑफ आहे. तर आता घरचे देखील सगळे घाबरतात. आता हे प्रिया सगळं गपचूप लपून ऐकत असते आणि प्रिया खूप हसत असते. प्रिया म्हणते आता तुमच्या सायलीचा खेळ खल्लास झाला.